ऊसाची अन्नद्रव्याची गरज ही जास्त असते. बारा महिन्यांचं ऊस पीक साधारणपणे एक टन ऊस उत्पादनासाठी जमिनीतून एक पॉईंट एक किलो नत्र, झिरो पॉईंट सहा किलो स्फुरद आणि दोन पॉईंट पंचवीस किलो पालाश शोषून घेतं. ऊस पिकासाठी नत्र, स्फुरद आणि पालाश ही मुख्य अन्नद्रव्ये का गरजेची आहेत, म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्यांचं कार्य काय आहे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. ऊसासाठी आवश्यक असलेल्या मुख्य अन्नद्रव्यांपैकी पहिल्यांदा माहिती घेऊयात नत्राची. नत्र हा ऊस उत्पादनातील महत्त्वाचा अन्न घटक आहे. ऊसाला जर नत्र कमी पडलं तर ऊसातील हरितद्रव्यांचं प्रमाण कमी होऊन ऊस पिवळा पडतो. पाने आकाराने कमी राहतात, कांड्या आखूड आणि कमी जाडीच्या होतात आणि मुळे लांब तसेच बारीक राहतात. त्यामुळे ऊस उत्पादनावर परिणाम होतो. नत्रामुळे ऊसातील प्रथिनांचं प्रमाण देखील वाढतं. याशिवाय ऊसाच्या वाड्याची नाजूकता आणि रसरशीतपणा वाढवून त्यांचा दर्जा उंचावतो. नत्रामुळे पालाश, स्फुरद आणि इतर अन्नद्रव्यांचं जास्तीत जास्त प्रमाणात शोषण होतं, जे ऊसासाठी गरजेचं आहे. याउलट जर ऊसाला नत्राचा पुरवठा जास्त प्रमाणात आणि जास्त काळासाठी झाला तर ऊसाची शासकीय वाढ होत राहते आणि पक्वता लांबणीवर जाते आणि रसाची शुद्धताही कमी होते. नत्राच्या जास्त वापरामुळे ऊसाचा रसरशीतपणा वाढतो, त्यामुळे रोग आणि किडींचा प्रादुर्भावही वाढत जातो. ऊसाची शासकीय वाढ मोठ्या प्रमाणावर झाल्याने ऊस लोळण्याची शक्यताही वाढते. नत्राची पाने, खोड आणि फांद्यांची वाढ जोमाने होते, पण मुळांची वाढ मात्र खुंटते. ऊसासाठी आता दुसरं महत्त्वाचं अन्नद्रव्य म्हणजे स्फुरद. नत्र आणि पालाशच्या तुलनेने ऊसाला स्फुरदाची आवश्यकता कमी प्रमाणात लागते. ऊसाच्या सुरुवातीच्या अवस्थेत स्फुरदाचा भरपूर पुरवठा झाल्यास फुटवे लवकर आणि भरपूर फुटतात. मुळांची वाढ लवकर व भरपूर होते. ऊस जोमाने वाढण्यास मदत होते. स्फुरदामुळे ऊसाची जलद जोमदार वाढ होऊन ऊसाला टणकपणा येतो. तसंच जास्त नत्रामुळे होणाऱ्या अनिष्ट परिणामास प्रतिबंध देखील होतो. पीक लवकर पक्व होते. नत्र आणि स्फुरदाशिवाय ऊसाला पालाशचा योग्य प्रमाणात पुरवठा करणं गरजेचं आहे, कारण पालाश ऊसाचा जोमदारपणा आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. नत्र आणि स्फुरदापेक्षा बहुतेक सर्वच पिकांना पालाश जास्त प्रमाणात लागतो. एक टन ऊस तयार करण्यासाठी साधारणपणे तीन ते चार किलो पालाश जमिनीतून घेतला जातो. पालाशमुळे पेशीमध्ये पाण्याचं नियंत्रण होतं. पालाशमुळे पाण्याची बचत होऊन पिके पाण्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेतात. अशा प्रकारे नत्र, स्फुरद आणि पालाश या मुख्य अन्नद्रव्यांचं कार्य समजून घेऊन त्यांचा पुरवठा करायला हवा, तरच ऊसाची जोमदार वाढ होऊन चांगलं उत्पादन मिळू शकेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.